गंगापूर सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याचे अध्यक्ष कृष्णा पाटील डोणगावकर यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. सभेच्या प्रारंभी वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दिवंगत झालेले सभासद व कामगारांना श्रद्धांजली वाहून सभेस सुरुवात करण्यात आली. गंगापूर सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याचे अध्यक्ष कृष्णा पाटील डोणगावकर यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. सभेच्या प्रारंभी वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दिवंगत झालेले सभासद व कामगारांना श्रद्धांजली वाहून सभेस सुरुवात करण्यात आली.
नाही नाही सत्तावीसशे अकरा रुपये जाहीर केला होता त्यांनी. त्यांनी पैसे सत्तावीसशे अकरा रुपयाप्रमाणे जैननी दिलेले आहेत. आता आता त्यांना अं, परत काही थोडंसं शंभर दोनशे रुपयांना काढा बा मागच्या वर्षीचा, असं आम्ही त्यांना विनंती करणार आहे. नाही नाही याच्यावर आहे ना, पब्लिक स्कूलवर काही माजी विद्यार्थ्यांना आम्ही अं, या अं, स्थानिक अं, मंडळावर घेतलं आणि त्या त्या मंडळींनी आपला पदार्थ खर्च करून ही शाळा सगळी दुरुस्त केली आणि ते ते चालवत आहेत. कोणाला भाड्या बिड्यांना दिली. इथं स्थानिक मंडळ जे आहे ते या ठिकाणी हे शाळा चालवत आहे.
कारखाना कर्जमुक्त व्हावा. कर्जमुक्तीच्या दृष्टीने कारखान्याने जे पावले उचलायला पाहिजे, म्हणजे त्या बोर्डाचं तसं पाहिलं तर डायरेक्टर बोर्डाचं त्या कारखानदार आणि बँकेचा कुठलाही संबंध नाही, पण एक देखरेख म्हणून आज कारखाना कर्जमुक्त होण्यासाठी कारखान्याने भूमिका घेतली पाहिजे संचालक बोर्डाने. तिथे जे दरवर्षी क्रशिंग होतं, जे कारखान्याला एकशे पाच रुपये पर टन जे त्यांनी द्यायला पाहिजे होतं, जे भाडं म्हणून बँकेला, त्यांनी ते अद्याप जमा नाही केलं. त्यामुळे आज जी बँकेची कर्जाची रक्कम आहे त्याला इंटरेस्ट चालूच आहे. त्यासाठी कारखान्याने आपण प्रयत्न करून ती बँकेत जमा करून आपलं कर्ज कसं कमी करता येईल या दृष्टीने मी चेअरमन साहेबांनी विचारावं, कारण याची माहिती मी यापूर्वी त्यांना मागितली होती, पण ती दिली गेली नाही मला.
मग आपण.